सेवन्टी नाईन वर्ष वय आहे ना, एकोणऐंशी. एका रट्ट्यात कसं फुटेल? त्या बंतेजीला बोलावलं असतं तर एका रट्ट्यात फोडलं असतं त्यानं. काय निघालं त्याच्यात? काय निघालं? हे हे काय निघालं? ते पाहत नाही का तुम्ही? चष्मा नाही का तुम्हाला? काय निघालं नारळात? वहां पे जलाए वो निकाला ना इसमें. अंधश्रद्धा जाळली होती ना आपण, ही ही अंधश्रद्धा जाळली होती ना. आणि ही या नारळात कशी आली? इथं जाळली आपण, हे कशी काय आली सांगा. तुम्ही फोडलं नारळ, आम्हाला काय माहिती? आपल्याला माहिती आहे काही? नारळ कोण फोडलं? हे कशी आली याच्यात? हे तर तुम्हीच जाळली, तुम्हीच जाळली नाही, तुमच्या नारळात कशी निघाली? नारळाला, या नारळाला तीन डोळे असतात. तीन. किती डोळे असतात? तीन. एक कोणत्याही डोळ्यातलं छिद्र हे खरं म्हणजे पुरं नारळ पाहिजे. मी सोलून आणलं त्यांनी, ते वाळलेलं आहे, सुकलेलं. ओलं जर पाण्याचं असतं तर आणखी ती अंधश्रद्धा ओली झाली होती. याच्यातल्या एका याला हे काय हे छिद्र आधीच पाडून ठेवलं. याच्यात ते रिबीन दोन तुकडे केले, रिबन विकत आणली, त्याचे दोन तुकडे केले, एक याच्यात टाकला आणि एक जाळला. एक जाळला आपण, एक याच्यात टाकला नारळा. हे नारळ पुन्हा हे याच्यात हे ओळखू नाही येत ना. आणि सुकं असल्यामुळे पाणी बिनी सांडायचं काही काम नाही. ओलं असलं तर पाणी सांडण्याचं काम पडते. हे सुकं नारळ याच्यासाठी आणलं की हे पाणी बिनी काही हे काढलंही, हे शेंडी याच्यात नाही टाकली, हे याच्यात नाही टाकलं तरी ते काही ओळखू येत नाही. कोणाला पाहायला सांगितलं तर काही पाहता येत नाही, काही म्हणत नाही, काही नाही, काही नाही. फोडलं पाळलं, चांगलं खोबरं निघालं मस्त. त्याचे किती आता बावीस चार सव्वीस आणि सत्तावीस तुकडे करा. सर्वांना ते खायला द्या. ते काही खायसाठी आणलं आपण, दुसरा काही त्याचा उपयोग. टाका त्या याच्यावर टाका, बुक्क्यावर, फार बुक्क्यावर टाकलं ना, का इकडे तिकडे टाकला, निघाला का दुप्पट?
हे बघा.
जाळही झाला, जाळही झाला, दुप्पटही निघाला. ठेवा खाली, ठेवा खाली, ते फोटो काढून.
स्वामीनं संसदेमध्ये, लोकसभे संसदेमध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना हे अशी पेटवून दाखवलं होतं. साऱ्यांना टाळ्या वाजवल्या होत्या. आम्ही त्याला काय सांगू का? नाही गेला, कारण यातलं विज्ञान आम्हाला माहिती आहे. काय आहे हे? हे तुपही नाही आणि बुक्काही नाही, तूप नाही बुक्का नाही, हे आहे पोटॅशियम परमॅंगनेट. काय आहे? पोटॅशियम परमॅंगनेट, जे मेडिकल मध्ये विकत मिळते पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन. पोटॅशियम परमॅंगनेट आणि काय आहे? ग्लिसरीन. पोटॅशियम परमॅंगनेट वर ग्लिसरीन ओतलं काय हे अशी पेट घेते. माचीस जी बनलेली असते, माचीसच्या आग पेटीला जो कूल असतो तो पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन पासून बनवलेला असतो. ते घर्षण केलं का ती पेटते, घासल्यावर ती पेटते. विज्ञान आहे याच्या मागं, याच्या मागं. आणि याच्यात ते अंधश्रद्धा जाळायची होती ना आपल्याला, हे अंधश्रद्धा जाळून टाका, पेटून आता आहे. हे अंधश्रद्धा आहे. याला काय नाव आहे? रिबीन आहे. ह्या रिबीनचा तुकडा. ही अंधश्रद्धा आपण जाळून टाकू याच्यामध्ये. हे जाळायची होती ती राहूनच गेली. पेटवा ना ते कागद, माचीस घ्या आता. आता नका आपलं पोटॅशियम परमॅंगनेट होते का हो, प्रयोग आहे. ही अंधश्रद्धा जाळून टाकली. काय केलं? अंधश्रद्धा जाळून टाकली. तुमच्या समोर जाळली बा इथं आता याच्यात जाळली ना. आपल्यातली अंधश्रद्धा सर्वांची जाळून टाकली. आता आमच्यात अंधश्रद्धा उरली नाही. पण हे लय लागट आहे, लागट म्हणतात तिला. ती बरोबर येऊन तिथं पोहोचती होते. अंधश्रद्धा येते कुठेही आमच्यामध्ये, कोणत्या ना कोणत्या रूपाने ते येते. कोणत्या ना कोणत्या रूपाने म्हणजे विहाराजवळून जात असताना आपोआप माझे हात जोडतात, मी दर्शन घेतो. आमच्या बाया करतात, विहाराजवळून गेल्या की दर्शन घेतात. अंधश्रद्धा आहे की नाही ते? अंधश्रद्धा आहे ती. विहाराजवळून जात असताना हात घेणे. आणि हे आता तुम्ही आता आपलं प्रशिक्षण सुरू आहे. किती वेळा पंचांग प्रणाम करतो आम्ही? अंधश्रद्धा नाही काही. भगवान बुद्धानं एवढा वेळा पाया पडू दिलं काय? एवढ्या वेळा पंचांग प्रणाम केला काय? आमच्यामध्ये सुद्धा पंचांग प्रणाम त्रिशरण परिशरण घ्यायच्या आधी किंवा नंतर एकच वेळ पाया पडतात. पंचांग प्रणाम. पंचांग प्रणाम किती वेळ करायचा? आमचे भंतेजी आम्हाला दोन्ही वेळा करायला लावतात. सुरुवातीला पंचांग प्रणाम, सामुदायिक पंचांग प्रणाम करा, त्रिशरण पंचशील ग्रहण करा, आणि त्रिशरण पंचशील ग्रहण झालं का पुन्हा आणखी एकदा पंचांग प्रणाम. आहे की नाही? आशीर्वाद दिला का साधू साधू साधू, आशीर्वादच्या शेवटी साधू साधू बोलावं लागते आणि लगेच शरणत्व म्हणतात. शरणत्वाच्या शेवटी साधू साधू साधू. काही भंतेजीचा आशीर्वाद दिला की पंचांग प्रणाम, बुद्धं नमामी, धम्मं नमामी, संघं नमामी. शरणत्व झालं की बुद्धं नमामी, धम्मं नमामी. किती वेळा, किती वेळा. आता फुलाचं सुद्धा आपल्या पुस्तकात सूचना आहे, भीमस्मरण झालं का नवरदेव नवरीला फुलं अर्पण करायला सांगा बाबासाहेबांच्या पुतळे. भीमस्मरण झालं, नंतर लगेच भीमस्तुती झाली का पुन्हा एकदा फुलं अर्पण करायला सांगा. आपल्याच पुस्तकात आहे, bhartiy bodha mahasabha. इतकी वेळा फुलं अर्पण करण्याची काही गरज, अंधश्रद्धा नाही काही? ही अंधश्रद्धा नाही का? तुम्ही विचार करा, जर ही बाकीची अंधश्रद्धा असेल, तीन तीन वेळा पंचांग प्रणाम करणे ही सुद्धा अंधश्रद्धा आहे. एकच वेळ पंचांग, नवरदेव नवरीला एकच वेळ सुरुवातीला पंचांग प्रणाम करायचा. बुद्ध आपला पंचांग प्रणाम झाल्यानंतर ते खाली बसतील, त्रिशरण पंचशील होईल, वर्ण पूजा पाठ काय जे विधी होतील ते होतील, उभे राहतील आणि हात लागतील एकमेकाला, आणि शेवटी शरणत्वाच्या वेळेला पुन्हा एकदा पंचांग प्रणाम करतील, दोन वेळा पंचांग प्रणाम करतील विवाह विधीमध्ये, इतर नाही. बस. ते फुलंही नेहमी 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 फुलं. बाबासाहेबांनी म्हटलं का मला फुलं अर्पण करा, भगवान बुद्धांनी म्हटलं का मला फुलं अर्पण करा, पूजाच नाही आपल्या, पूजाच नाही ना. मी माझ्यासाठी करून राहिलो ना, कशासाठी फुलं अर्पण करून राहिलो? माझ्यासाठी, माझ्या मनासाठी, माझं मन स्थिर राहण्यासाठी मी पूजा करतो आणि म्हणून मग मी त्याच्यामध्ये जातो. नारळ आपल्याला आहे का? नारळ नाही. मी नारळ आणतो, फोडतो, खातो, खायसाठी नारळ आणतो, बाकी कशासाठी नारळाचा उपयोग आपण करत नाही, आहे ना? नारळाचा उपयोग कशासाठी करतो? घरी खाऊ खायला आणण्यासाठी. आमचे तर काही इतके कट्टर लोक आहेत की घरी नाही आणत नारळ. आणलं पाहिजे, नारळ खाल्लं पाहिजे. नारळामध्ये व्हिटॅमिन आहे, नारळाच्या साऱ्या गोष्टी आहे. इथे मी नारळ आपल्या सर्वांसाठी प्रसाद करण्यासाठी आणलं. अंधश्रद्धा आपण याच्यात जाळली की नाही? मग नारळ मी इथं आणलं कशासाठी? फक्त आपण खायसाठी. आपल्याला सर्वांनी ते फोडतील आणि खायचं. माहिती आहे का तुम्हाला नारळ? नाही का? हे घ्या.